विश्वाचे महानायक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये शौर्य पराक्रम गाजवून राष्ट्राची सेवा करणाऱ्या मोसेखोरे मावळातील वीर मावळ्यांची आराध्य दैवत म्हणून प्रसिद्ध असलेले मौजे आडमाळ येथील श्री कळकाई देवी आणि सध्याचं प्रचलित नाव श्री काळूबाई देवी. या देवीचा महिमा, तिचं सत्व, देवीबद्दल सांगितल्या जाणाऱ्या आख्यायिका आणि देवीचा सत्य इतिहास याचा उलगडा आपण या छोट्याशा यूट्यूबच्या माध्यमातून सर्व देशवासियांना, जगभरातील शिवप्रेमींना, भक्तांना आपण करून देत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर ज्यांनी प्राणपणाने राष्ट्राची सेवा केली असेच छत्रपती शिवरायांना प्रथमपासून वंदन करणारे येथील मोसे बुद्रुक येथील गावचे भूमिपुत्र सरसेनापती वीरबाजी पासलकर यांच्याबरोबर आडमाळ असेल, पळसे असेल, पात्रशेत असेल, अगदी दासवे, मुगाव, गडले, चांडोघर, सायू, वरसगाव या सर्वच 84 मोसेखोऱ्यातील वीर मावळ्यांनी या ठिकाणी स्वराज्याच्या सेवेसाठी आणाभाका घेतल्या. आज देवीचं मंदिर ज्या ठिकाणी उभं आहे, देवीचं मूळ मंदिर हे 1977मध्ये बांधलेल्या वरसगाव धरणात बुडालं. त्यानंतर येथील ग्रामस्थांनी नवीन मंदिर उभारून त्या ठिकाणी मूळ मूर्तीची प्रतिष्ठापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून देवीला कायम इनाम वतन असणाऱ्या वर्ग 3च्या जमिनी अद्यापही काही जमिनी शिल्लक आहेत. देवीचं मूळ मंदिर, महादेवाचं मंदिर, कळकाईचं मंदिर, मारुतीचं मंदिर हे वरसगाव धरणामध्ये बुडालं. येथील शेतकऱ्यांनी सांगितलेल्या अनेकदा पाठपुरावा करूनही त्या देवस्थानचा मोबदला शासनाने येथील गावकऱ्यांना, देवस्थान ट्रस्टला अद्यापही दिला नाही. असं जरी असलं तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला हा वारसा हा जिवंत ठेवा जोपासण्याचं काम नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून सर्व गावकरी एकोप्याने करतात. श्री काळूबाई देवीचा नवरात्र उत्सव म्हणजे सर्व एक भाविकांना एक नवीन पर्वणी असते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, त्यानंतरच्या छत्रपती घराण्यातील छत्रपतींनी इथे येऊन देवीसमोर वंदन करून देवीला जे अलंकार अर्पण केले, वेळोवेळी दान दिलं, याच्या काही नोंदी आजही देवीच्या असणाऱ्या अलंकारामध्ये काही जुने शिवकालीन अलंकार आहेत आणि यामुळेच हा देवीचा महिमा, हा छत्रपती शिवरायांच्या वीर मावळ्यांचा शौर्याचा महिमा, देवीचा एक स्रोत असणारा कडप्पा म्हणजे रायगडच्या माणगाव तालुक्यातील छोट्याशा खेड्यातून कडप्पा येथून देवीचं मूळ ठाणं आहे. तिथून देवी या गावामध्ये आली, जाता जाता इथे थांबली, ही जी आख्यायिका आहे आणि या आख्यायिकेलाच धरून येथील पुजारी असतील श्री तो मारुती गेनभाऊ पासलकर, आमचे सहकारी नामदेवराव पासलकर, येथील ज्येष्ठ शिवभक्त हेमंत पासलकर, सर्व पासलकर परिवार असतील, जोरकर असतील, इथल्या प्रत्येकाला एक इतिहास आहे. इथला कोळी असो, सुतार असो, न्हावी असो, 18 पगड जातीच्या माणसांना एक इतिहासाच्या पाऊल खुणा आहेत आणि हाच पाऊल खुणा जतन करण्याचं कार्य येथील गावकऱ्यांनी आजही सुरू ठेवले. म्हणून आपण आवश्यक या काळूबाई देवीच्या मंदिराला भेट द्यावी, इथे असणाऱ्या पाऊल खुणा पाहाव्यात. छत्रपती शिवरायांच्या वीर मावळ्यांच्या शौर्याच्या पाऊल खुणा, चौके पहारे, वीरगळी अशा अनेक ठिकाणं या ठिकाणी आहेत. उंच डोंगर कडे, एका बाजूला धरण, धरणाचा अथांग जलाशय आणि एका बाजूला असणाऱ्या उंच डोंगर रांगा आणि या डोंगर सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये दडलेला हा इतिहास हा काळूबाई देवीच्या माध्यमातून जतन केला आहे. पुनर्वसनामुळे गावची वस्ती कमी झाली, परंतु देवीच्या माध्यमातून आजही सर्व गावकऱ्यांना एका छताखाली आणण्याचं काम त्या महान अशा देवतेने या ठिकाणी केलेलं आहे. कारण सण उत्सवाच्या वर्षभर पूजा असेल, चैत्री पौर्णिमेचा उत्सव असेल, नवरात्र असेल, अशा प्रत्येक धार्मिक विधीमध्ये देवीच्या कार्यामध्ये हे सर्व गावकरी सहभागी होतात आणि त्यामुळे नवीन एक राष्ट्रीय भावना धार्मिक कार्यातून येथील ग्रामस्थांनी जतन केली आणि हा छत्रपती शिवरायांना असणारा वारसा येथील ग्रामस्थांनी जपलाय. शिवरायांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालणाऱ्या सर्वच आडमाळच्या बांधवांना, मावळ्यांना आम्ही सर्व राष्ट्रवंदन.
गेनभाऊ महिपती पासलकर, आडमाळ. 9 दिवस आपलं सकाळ याला पहिल्या माळाला तिच्यावर तो समजा पातळ बितळ नेसून तो अलंकार घालून मग ते 9 दिवस गोंधळ असतात. तो जागरण गोंधळ 9 दिवस चालू असतो. आठव्या माळाला तिची ही असते आपली पालखी जाती, मी मिरवणूक निघते आणि मग रात्रभर परत सकाळ पहाटेपर्यंत त्या 5 वाजेपर्यंत गोंधळ चालू असतो.
मी नामदेव पासलकर, आता विद्यमान मंडल अधिकारी आणि ह्या देवस्थानचा विश्वस्त. आतापर्यंत 25 वर्षे झालं मी कर्तृत्वात आलो, तोपर्यंत ह्या देवाचं मी करत आलो, इथून पुढे करत राहणार आहे. आपला उत्सवाचा कार्यक्रम आम्ही सामुदायिकपणे करतो. पहिल्या दिवशी आमची साडी घालणं वगैरे वगैरे, दागदागिने बसवणं हे असतं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा सगळा आम्ही सगळे इथं मुक्कामी असतो, त्या झोपायला वगैरे सगळं हे करतो. त्याच्यानंतर एक बगाडाचा कार्यक्रम अगोदर आमचा सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो. पौर्णिमेला सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर त्याच्यानंतर पालखीची मिरवणूक आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बगाडाचा कार्यक्रम होतो.
मी आडमाळगावचा माजी सरपंच हेमंत सोपान पासलकर. नवरात्राचा उत्सव हा सर्व गावकऱ्यांनी मिळून करतो आपण ह्या 9 दिवस. नवरात्र ही कडाप्याची काळूबाई म्हणून इथं स्थापन झाली, इथे येऊन थांबली. त्यानंतरनं ह्या गावाला काळकाई देवीच्या नावाने ओळखले गेले काळूबाई. त्यानंतरनं मग 9 दिवस जागरण गोंधळ चालतो. कडाप्यावरनं आपण ज्योत पण आणतो, तर त्या ज्योतला सगळे गावातले मिळून मिसळून जातात. परत पौर्णिमा आपले चैत्र पौर्णिमेला काठीचा कार्यक्रम असतो गावात. काठी बगाड असं सर्व काही होतं. ढोल लेझिम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि पालखी आपली जुन्या जुन्या ठाण्याकडे जाते. ते जुनं ठाणे आपलं पाण्यात गेलेले वरसगाव धरणात. वरसगाव धरणातलं तिथं पालखी जाऊन तिथून सर्व सर्व काही इकडं परत आपल्या मंदिराकडे येतात.
हर छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
महादेव, जय, जय, जय.
काळूबाईचा
चांगले,
काळूबाईचा काळूबाईचा म्हसोबाचा म्हसोबाचा म्हसोबाचा
चांगले, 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 चांगले.